शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मागणीसाठी काँग्रेस पक्ष आज रस्त्यावर उतरला. अमरावतीमध्ये काँग्रेसने ट्रॅक्टर मोर्चा काढत सरकारवर जोरदार हल्लाबोल केला असता या आंदोलनात काँग्रेसचे अनेक वरिष्ठ नेते, कार्यकर्ते आणि शेकडो शेतकरी सहभागी झाले होते. अमरावतीच्या रस्त्यांवर आज शेतकऱ्यांची एकजूट दिसून आली. काँग्रेसच्या नेतृत्वात निघालेल्या ट्रॅक्टर मोर्चामध्ये शेकडो ट्रॅक्टर आणि शेतकरी सहभागी झाले असून "तिरंगा हमारी शान है, किसान हमारी जान है" अशा घोषणांनी मोर्चा दणाणून गेला. काँग्रेस नेत्या आणि माजी मंत्री यशोमती ठाकूर यांनी ट्रॅक्टरवर उभे राहत शेतकऱ्यांचे प्रतिनिधित्व केलं असून नेहरू मैदानापासून सुरू झालेला हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला आणि काँग्रेसने आपली प्रमुख मागणी मांडली. संपूर्ण कर्जमाफी, शेतमालाला हमीभाव आणि आत्महत्या थांबविण्यासाठी तातडीचे उपाय. या आंदोलनाचं नेतृत्व काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केलं असून त्यांनी सरकारला थेट इशारा दिला आहे. शेतकऱ्यांच्या मागण्या तातडीने मान्य करा, अन्यथा लढा अधिक तीव्र होईल. मोर्चा संपूर्णपणे शांततेत पार पडला, पण जनतेचा संदेश स्पष्ट होता. शेतकरी नाराज आहेत आणि आता ते गप्प बसणार नाहीत. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.